नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सर्व्हिस नावाची नागपूरची इन्स्टिट्यूटला टेंडर मिळालेलं आहे.
किती संस्था?
त्यामध्ये तीन संस्था आलेल्या होत्या. तीन पैकी एक
बाकीच्या दोन कुठल्या आहेत? बाकीच्या दोन संस्था कुठल्या?
बाकीच्या दोन्ही सस्पेंड.
सर्वेक्षण झालं असेल, एखाद्या एजन्सी मार्फत तुम्ही केलं, परंतु त्याला तुम्ही प्रसिद्धी दिली का? त्याच्यावर हरकती परत घेतल्या का?
तेच आहे ना.
नाही, मग पहिल्यांदा साहेब कसं आहे माहिती आहे, तुम्ही आता काय केलं माहिती आहे काय साहेब? आमचं एक मत सांगतो साहेब, माझं एक मत सांगतो.
नाही नाही, त्यांचा मुद्दा बरोबर आहे. तो मुद्दा
तुम्ही जे नकाशे प्रसिद्ध केले किंवा एखाद्या मालमत्ता धारकाच्या नावावरती मालमत्ता दिली, त्याचं क्षेत्रफळ दिलं, ते क्षेत्रफळ योग्य आहे का नाही तुम्ही बघितलं नाही. डायरेक्ट त्याला कर आकारणी करून त्याला तुम्ही कर आकारणीची नोटीस दिली.
ते तुम्हाला सांगितलेलं नक्षे
नोटीस नाही आहे की हा तुमचा कर असेल आणि
सर्वेअर अपॉइंट केले होते, ते सर्वेअर क्वालिफाईड नव्हते, कारण मला माझ्या घरी ते आले होते आणि त्यांना ज्यावेळेला मी विचारलं तेव्हा सांगितलं आम्ही नगरपालिकेकडून आलोय. नगरपालिकेकडे त्यांच्या कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडे आयडेंटिटी कार्ड नव्हतं, त्यांच्याकडे कुठला नोटीस नव्हती, त्यांना कुठली वर्क ऑर्डर दिलेली कॉपी नव्हती आणि त्यांच्याबरोबर आलेला एखादा नगरपालिकेचा अधिकारी सुद्धा त्यांचा नव्हता. मी शपथपूर्वक सांगतो, त्या माणसाला विचारलं तू कोण आहेस, तर आम्हाला फक्त तुमचे मापं घ्यायला पाठवून दिले म्हणून सांगितलं. मी त्याचं क्वालिफिकेशन विचारलं, त्याला 10वी नापास सांगितलं साहेब मला. म्हणजे 10वी नापास माणूस जर आमच्या घराचं सर्वेक्षण करत असेल तर तो माणूस कॉम्पिटंट आहे का, तो क्वालिफाईड आहे का? अशा तुम्ही एकदम खालच्या लेवलच्या कंपनीला टेंडर दिल्यामुळे साहेब जत शहरावरती करोडो रुपयांचा टॅक्स बसणार आहे. तेव्हा आमची विनंती आहे साहेब, त्याचं पुनर्सर्वेक्षण करावं. ते नागपूरचे कंपनी आहेत, त्यांना त्याच पैशामध्ये परत सर्वेक्षण करायला सांगा. आणि चुकीचं सर्वेक्षण केल्यामुळं ही जी कर प्रणाली आहे सजावलेली आहे तात्पुरती स्थगित करण्यापेक्षा रद्द करा, पुनर्सर्वेक्षण करा आणि मग टॅक्स आपण त्यांच्यावरती इम्प्लिमेंट करा, आमची मागणी आहे साहेब.
20-25 हजार रुपये भाडा हे घरी आहे, घरपट्टी होती, त्याला 2.5 लाख रुपये तुम्ही केले साहेब. अहो माणसं गाव सोडून निघून जातील. आता मळ्या भागात जे द्यायला तुम्ही जनावरची गोठे, तिथे कोणी माणसं राहत नाही. मग त्याला जर तुम्ही ते घरपट्टी लावायला आवाजा सव्वा की चालेल काय साहेब? ही कवर्ग नगरपालिका आहे. कवर्ग नगरपालिकेचा अर्थ आहे ही ग्रामपंचायत आहे. आणि एवढ्या मोठी रक्कम त्याला मिळालं 4 लाख, 5 लाख, 2 लाख घरपट्टी जातात. 900 ज्याला होती त्याला 13,000 आल्या आणि ते वेगवेगळे कॅटेगरी केले तुम्ही. मूळ तो मुद्दा काय आहे, एका मालकाच्या नावाची प्रॉपर्टी आहे, पण त्याला तुम्ही वेगवेगळे पीस काहीतरी पडले, पार्टिशन केलं तर वेगळा पीस, हे चुकीचं आहे ना साहेब. 4 पट 100 पट वाढवले तुम्ही साहेब. 900चं 1300 एक उदाहरण आहे, 900चं पवार कुठं आहे? नाही नाही, त्याला हे दाखवतो की साहेब.
900 रुपये तर 13,000 केले साहेब, 20,000 तर 90,000 केले. मी चुकीचं आहे ना साहेब? तर त्यात खात्री करा साहेब. असं जर तुम्ही अन्याय करत आला, तुम्ही आता पाणी देताय 10-12 दिवसांनी, आता ते बाकीच्या आता काय माप काढायची वेळ नाही आणि मी काढणार बी नाही आहे. परंतु ही जी झालंय असेसमेंट, हे अतिशय चुकीचं केलंय साहेब. चुकीचं करून त्या चुकीच्याला त्यातनं काहीतरी मार्ग काढा.
त्याच्यानंतर वृक्ष कर आहे, पर्यावरण कर आहे, स्वच्छता कर आहे, दिवाबत्ती आहे, अग्निशामक कर आहे. या सगळ्या पहिल्यांदा म्हणजे मग त्या पद्धतीनं लोक प्रतिक्रिया देतील, बरोबर?
नगरसेवक म्हणजे जे प्रशांत असेल तो चालू असताना झाला होता. 3, 4, 14च्या आसपास नगरपालिकेची सुरुवात झाली नगर परिषदेची. त्यापूर्वी देखील हा विषय आपल्या नगर परिषदेच्या ठरावामध्ये आला होता आणि तो सातत्याने विषय त्या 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 नगरसेवकाने आक्षेप घेतल्यामुळे तो विषय थांबला होता.
ठराव पास करून अव्वाच्या सव्वा जत नगर परिषदेनं कर निर्माण केला. तर माझी विनंती आहे, आता आपण गेले 8 दिवस जतवाशी चर्चा करतात, सर्व संघटना, पक्ष, माजी नगरसेवक, पदाधिकारी सगळेच गेले 8 दिवस 2 वेळा प्रांत साहेबांनी आमदार साहेब मिटिंग घेतली, काल घेतली, परवा दिवशी घेतली. आम्हाला कृती समितीचे आपले समन्वयक आहेत प्रभाकर भाऊ, आम्ही मिटिंगला येतो, प्रांत मिटिंग घेतात, पाठवून देतात. सीओ एकाही मिटिंगला हजर राहत नाही. दुर्दैव आहे. जर प्रांत साहेब सांगत असतील सीओना या आणि या जतवासियांचे जे प्रश्न आहेत, अडचणी आहेत, त्या अडचणीला सामोरं जावं. परवा देखील आले, कालही आले आणि आता माझं एक ठाम मत आहे की चर्चा भरपूर झाली सर. आता आपले दादा आहेत, माझे आमदार जगताप, मी या ठिकाणी ठराव करतो की जो तुम्ही ठराव केलेला आहे तो परिपूर्ण झाला पाहिजे, ही माझी भूमिका आहे. चर्चेला काही अर्थ नाही. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये क वर्गाच्या नगरपालिका किती आहे आणि त्या क नगरपालिकेला किती टक्के कर आकारलेला आहे त्याचा शिवसाहेब आपण अभ्यास केलाय का? आता अ ब क या पद्धतीनं नगर परिषदेचा दर्जा तुम्ही ठरवलेला आहे. 21, 22, 23 आपण जर 21 मध्ये आहे. आज जर परिस्थिती बघितली, वृक्ष असेल, रोजगार हमी असेल, दिवाबत्ती कर असेल, 1-1% केलेला आहे आणि बाकीचं मालमत्ता कर, अशा पद्धतीनं तुम्ही कर आकारणी केला आहे. उदाहरणार्थ साहेब, शांतीलाल ओसवाल यांचं गेल्या वेळी 22-23 8,000 होतं, मला वाटतं आता 1 लाख काय तर त्यांना कर आलेला टावर नसताना 10 वर्ष टावर बंद आहे त्यांच्या दुकानावर, त्यांना तुम्ही 3.25 लाख दिलाय. म्हणजे सर्वे हा तुम्ही पूर्णपणे चुकीचा केला आहे. 3 संस्था आली, त्या संस्थेला एका वर्षानं सर्वे करायला तुम्ही ठेका कसा दिला, त्यामध्ये गोल बंगाल काय काय गोलमाल झालेला आहे ते तुम्ही जाहीर केलं पाहिजे. आणि काल पिमून सांगितलं स्पष्ट की यामध्ये शिवसाहेब फार मोठ्या पैशाचा व्यवहार झालेला आहे असं पिमू येळके म्हणतोय काल. म्हणजे आम्ही काय नगरसेवक नाही, ते माजी नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक सांगतात, त्याचा देखील या ठिकाणी वापर झाला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे. आणि माझ्या जत शहरातील जनतेला आवाच्या सव्वा जर कर तुम्ही करत असाल तर आम्ही नगरपालिका चालू देणार नाही, लक्षात ठेवायचं शिवसाहेब. आणि तुम्ही आज अंबड साहेब नगरपालिकेची निवडणूक आहे लागलेली आहे, लागणार असेल, प्रशासक असताना प्रांत किंवा तहसीलदार त्या ठिकाणी पाहिजे. मुख्याधिकाऱ्याची नेमणूक कोण केली त्या ठिकाणी, हे बेकायदेशीर आहे. शासनाच्या परिपत्रकानुसार त्या ठिकाणी प्रांत किंवा तहसीलदार त्या ठिकाणी.
केल्या का तुम्ही स्क्वेअर फूटवर केलेले आहे, प्रति चौरस फूट केलेले आहे, त्याचे दर काय ठरलेले आहेत का? आणि ती चुकीच्या पद्धतीने झालेलं असं आमचं सगळ्यांचं मत आहे. आमचं एक मत आहे की सदर प्रक्रिया पूर्णपणे रद्द करावी आणि थांबवावी, एवढीच जतकरांची मागणी. त्याच्यापुढे काय?
आज जत नगरपालिकेच्या कर वाढीव घरपट्टी कर आकाराच्या दृष्टीनं प्रशासनाच्या वतीनं जी बैठक आयोजित केलेली आहे त्या बैठकीच्या अनुषंगानं जतचा एक जागरूक नागरिक म्हणून आम्ही आमची भूमिका मांडतोय. ही कर प्रणाली मुख्याधिकाऱ्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करून हा प्रश्न सुटणार नाही, कारण मुख्याधिकारी आता वर्ष 6 महिन्यापूर्वी आलेले, ही प्रशासकीय बाब आहे. तर मुख्याधिकाऱ्यांच्या हातात रद्द करायचं नाही हे सुद्धा आपण मान्य केलं पाहिजे, वास्तव स्वीकारलं पाहिजे. प्रांताने अधिकाऱ्यांना अधिकार आहे, प्रांताधिकाऱ्यांना नसतील तर कलेक्टर साहेबांना आहे. आणि पहिल्यांदा ही जी वाढीव घरपट्टीचा जो प्रस्ताव आहे किंवा जे चालू आहे त्याला पहिल्यांदा कलेक्टरांनी किंवा प्रांताधिकाऱ्यांनी स्थगिती दिली पाहिजे आणि त्यानंतर हा सगळा प्रक्रिया बंद करणं, चालू करणं, वाढीव करणं. दुर्दैवाची बाब म्हणजे ही घरपट्टीचे सर्वेक्षण दिलं त्यावेळेला तत्कालीन नगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. आज काही पदाधिकारी उगाच काय तर सांगते, पण तिकडं बी तेच सामील आणि इकडं बी हेच सामील, हे करून जतकरांची दिशाभूल होत्या. प्रशासनानं ठोस भूमिका घ्यावी, व्यक्तिसापेक्ष विचार न करता या शहरातल्या नागरिकांचं उत्पन्न, इथल्या देणाऱ्या सुविधा आणि ह्या सगळ्याचा ताळमेळ घालावा. आज नगरपालिका स्थापन होऊन जवळजवळ 12 वर्ष झाले, मनरेगाचं एकही तिथं का
कार्यालय नाही, कुठली हे नाही. जत शहरातला निम्मा भाग हा शेतकरी राहणार आहे, शेती सदृढ भाग आहे, तर तिथं मनरेगा चालूच असायला पाहिजे होती, पण मनरेगाचा कर उपलब्ध करून घेतलाय त्यांनी. परत दिवाबत्तीचं तर काय आहे, स्वच्छतेचं काय आहे, म्हणजे वेगवेगळे कर आकारले, पण त्या सोयी सुविधा मिळत नाहीत. त्यामुळं फक्त मुख्याधिकाऱ्यांनी रद्द करावी, मुख्याधिकाऱ्यांनी रद्द करावी म्हणून हा प्रश्न साहेब सुटणार नाही. तर प्रांताधिकाऱ्यांनी, कलेक्टर साहेबांनी या प्रश्नाला खरा न्याय द्यायचा आहे. खऱ्या अर्थानं जर जतकरांना न्याय द्यायचा असेल,
नगर रचना आणि कलेक्टरांच्या नका,
मुख्याधिकाऱ्यांची बाजू नाही साहेब,
चुकीचं होतंय. मुख्याधिकारी जबाबदारी नाही, मुख्याधिकारी जबाबदार नाही.
हे यांच्याकडे आपण प्रस्ताव करूया, प्रांताचा ठराव करूया, ते पाठवतील ना कलेक्टरला.
मग त्याच पद्धतीनं हे झालं पाहिजे.
हे प्रोसिजर आहे. तुम्ही कलेक्टरचं काय सांगताय?
कलेक्टरचं काय सांगताय म्हणजे कलेक्टरच रद्द करायचं आहे त्या.
पण हिने पाठवलं का प्रस्ताव?
अहो खरं आपली चर्चा होऊन मग ते करणार आहे आपण.
23-24 जे कर बघा. अरे मी ऑलरेडी मी कर जर 31 मार्चला जे काही तुमचे ड्यूज आहे ते भरलेले असेल, मग तिथनं तुमची ती कारवाई पाहिजे का नको? मग एक ह्याचा रेक्टिफिकेशन विशद करा तुम्ही की हे कोणत्या बेसवर तुम्ही केलेलं आहे.
हा.
हे सगळ्यात मेन महत्वाचं जी काही आता गोपी साहेबांनी सांगितले की जे काही 7 क्रायटेरिया आहे की काय ते RCC, high RCC, super RCC काय असेल ते पहिल्यांदा याची जाहीर हे एका चौकात चौकात लावून त्याचं एक तुमचं कॅल्क्युलेशन कसं आहे ते करण्यात यावं. त्याच्यानंतर जी काही क वर्गातले इतर राज्यातल्या इतर ज्या क वर्गातल्या नगर परिषद आहेत त्यांची एक माहिती तुम्ही घ्या, त्याचं एक या ठिकाणी तुम्ही हे करा. आणि मग त्याच्यानंतर मग तुमच्या या तक्रारी आणि तक्रारी तोपर्यंत जोपर्यंत या जतमधल्या नागरिकांचं जे मालमत्ता धारक आहे ते मालमत्ता धारकांचं पूर्णपणे समाधान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांच्या ज्या हरकती तुम्ही 11 तारखेपर्यंत घेतलेल्या आहेत त्या हरकतीची मुदत वाढवा. सगळ्यात मेन महत्वाचं. आणि सगळ्यात जो काही आता मगाशी आमच्या यांनी मांडला की जो अग्निशामक कर जो तुम्ही लागलेला आहे, माझं एकूण क्षेत्रफळ 289.98 तुम्ही दिलेलं आहे, मी दिलेलं नाही आहे, पण हेच पहिल्यांदा चुकीचं असं आमचं म्हणणं आहे, ते पहिलं क्लिअर करावं. त्याच्यानंतर जो अग्निशामक कर यांनी म्हणतात तसं जतमध्ये साधारणतः 11,000 मालमत्ता धारक आहे. मग 940 थोडंफार कमी होत असेल, काही जणांचा जास्त आहे. सगळ्यात मेन महत्वाचं कमर्शियल लोकांचं, जसं शिंदे साहेबांनी आर्किटेक्ट साहेबांनी मांडलं की एक पुढचा कमर्शियलला वेगळा करा, रेसिडेन्शियल असेल तर रेसिडेन्शियलला वेगळा. ते तुम्ही काय केलं की सगळाच कमर्शियल केलेला आहे, ते त्याच्यावर तुम्ही कारवाई करावी. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं, त्याच्यानंतर जे भाडेकरू आहे, भाडेकरूंच्या बाबतीत त्या मालमत्ता कराचं मालमत्तेचं समजा 4 खोल्याचं भाडं असेल, हे 4 खोल्याची रूम असेल, त्याचं भाडंच येतंय 4,500, 4.5 इंटू 12, आणि त्यांना जर तुम्ही 1.5 लाख कर जर बसवत असाल तर तो त्याचा फायदा होणार आहे का तोटा होणार आहे, हे एकदा तुम्ही त्याचं हे करावं,
दादा, एक उदाहरण सांगतो मी. आमच्या गल्लीत
हे मान्य करूया बरं का. पण एक आहे की हे कधी ना कधी आपल्याला परत लागू होणार. फक्त एक आहे की शिवसाहेबांनी इतर राज्यात जे काय क वर्गातल्या ज्या नगरपालिका आहेत याची माहिती घ्यावी. आणि हे काय आत्तापर्यंत आम्ही भरलेला, म्हणजे माझ्याच घराचा जर मी मार्च 31 पर्यंत 10,000 12,000 भरलेले असतील आणि आत्ता तुम्ही डायरेक्ट 50,000 देत असाल, हे कुठं तर विसंगती आहे ना. एक तर या तालुक्यातला पहिल्यांदा दुष्काळी तालुक्यातला हा माणूस जगतोय आणि त्या पद्धतीनं तुमच्या चुकीच्या प्रशासनाच्या कारवाईमुळे परत त्यांना भुर्दंड बसतो. तुम्ही म्हणताय तसं की जे काही तुमच्या नोटीस आले त्याच मुळात चुकीचे आहे. कारण का प्रॉपर्टी माझ्या, हे तुम्ही माझ्या नावावर पाठवले, माझी प्रॉपर्टी माझ्या नावावर नाहीच आहे. आता याच्यात हे बघा, मालमत्ता धारकाचे नाव श्री श्रीमती विक्रमजीत काय बाळासाहेब सावंत, या ठीक आहे, हे टायपिंग मिस्टेक समजू शकतो. आणि त्याच्यानंतर भोग वाटेदाराचं नाव विक्रमा सीट, सीट म्हणतोय, विक्रमा सीट बाळासाहेब सावंत. तरी चुका म्हणजे तुमच्याकडं ऑलरेडी त्या आतापर्यंत मालमत्ता धारकानं टॅक्स भरलेला आहे, पुरावे असताना देखील अशा पद्धतीच्या चुका हे प्रशासनाला शोभतं का? म्हणजे प्रत्येकाने तुम्ही त्याची शहानिशाच केलेली नाही. सामान्य लोकांच्या, ज्या नागरिकांच्या जे काही प्रश्न आहेत त्याचे एकदा तुम्ही शहानिशा करावी आणि त्या पद्धतीनं आम्ही कलेक्टर ऑफिसला डेप्युटीसीची परवा दिवशी मिटिंग आहे, माझे आमदार साहेब आहेत त्या सदस्य, हाही आम्ही मुद्दा उपस्थित करतोय.
पण आत्ता तात्पुरती ही स्थगिती या ठिकाणी बैठक या निमित्तानं आपण कलेक्टर ऑफिसला जो क्षेत्रफळ आलेलं आहे त्याप्रमाणे बऱ्यापैकी नावं चुकलेली आहेत. त्याच्यानंतर जी आम्ही जर 10,000 भरत असेल याच्या आधी तर ती डायरेक्ट तुम्ही 1.5 लाख केलेली आहे, तो विषय आहे. या सगळ्याच्या अनुषंगानं आत्ताची तात्पुरती स्थगिती त्या निमित्तानं मिळावी असा तसा प्रस्ताव संबंधित नगर विकासला, विभागाला, कलेक्टरांच्या थ्रू आम्ही पाठवायची व्यवस्था करतो. तो तुम्ही तसा या मिटिंगच्या अनुषंगाने तसा प्रस्ताव तयार करावा.